नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. चौतीस वर्षांपासून शैक्षणिक परंपरा लाभलेले सांगळे गल्ली नालेगाव येथील बिचकर क्लासेस व बिचकर परिवाराच्या वतीनं अयोध्या येथील राम मंदिरात झालेल्या प्रभू श्रीराम मूर्तीच्या प्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्ताने बालघर प्रकल्प तपोवन रोड येथे आनंदोत्सव विविध कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रमांनी व भव्य प्रसाद वाटप करून पार पडला. त्याच पार्श्वभूमीवर श्रीराम जय राम जय जय रामच्या घोषणा देत यावेळी कार्यक्रमात लहान बालके देखील श्रीरामाच्या वेशभूषेत उपस्थित होते. लहान बालकांचे प्रभू श्रीरामाची वेशभूषा ही शोभायात्रा काढून बालघर प्रकल्पातील लहान मुलांना प्रसाद वाटप करण्यात आलं. यावेळी श्री रोनक बिचकर, प्रणाली बिचकर, चंदन वाघ, अनिल आरडे, युवराज गुंडसर, डॉक्टर रामदास बर्डे, बिचकर परिवार आणि क्लासेसचे विद्यार्थी उपस्थित होते.
सर्वप्रथम सर्वांना जय श्रीराम. आज बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा अत्यंत आनंदाचा एक दिवाळीसारखा एक सण साजरा होत आहे आपल्या देशामध्ये. आज अयोध्याच्या मंदिरामध्ये आपल्या श्रीरामांचं, प्रभू श्रीरामांचं प्राणप्रतिष्ठा होत आहे. त्या निमित्ताने आम्ही आमच्या नगर शहरामध्ये तपोवन रोड येथील बालघर प्रकल्प या ठिकाणी बालगोपालांना स्नेहभोजनाचे कार्यक्रमाचे नियोजन केलेले आहे.
आज प्रभू श्रीरामाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त आज अयोध्येमध्ये जो भव्य दिव्य उत्सव साजरा होत आहे, त्याच धर्तीवर आम्ही अ, बिचकर क्लासेसच्या वतीनं बालघर प्रकल्पामध्येही प्रभू श्रीरामाचं प्राणप्रतिष्ठेनिमित्त इथं आम्ही उत्सव आयोजित केलेला आहे. या ठिकाणी सर्व उपेक्षित वंचित घटकातील अनाथ निराधार असे एक पस्तीस बालकांचं आम्ही लोकसहभागातनं संगोपन करतो आणि आज बिचकर परिवारानं आज या ठिकाणी प्रभू श्रीरामाच्या उत्सवानिमित्त भव्य दिव्य असा उत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मुलांना गोडधोड अ, जेवण, मिष्टान्न भोजनही ठेवलेलं आहे. अ, मिरवणूक, वेगवेगळे दोन दिवसापासून विविध उपक्रम या ठिकाणी राबवले जात आहेत. तर अ, पुन्हा एकदा मी आमच्या बालघर प्रकल्प परिवाराच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा देतो आणि बिचकर क्लासेसचे पुन्हा एकदा आभार मानतो. जय श्रीराम.
जय श्री जय श्रीराम.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.